श्री बसवारूढ महास्वामीजी मठाकडून समाजाला धर्माच्या मार्गावर नेण्याचं कार्य सुरू आहे, असे गौरव उद्गार गुरुलिंग जंगम महास्वामीजी यांनी काढले.
श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्टतर्फे कतमरी मठाचे गुरुलिंग जंगम महास्वामीजी आणि कर्नाटकातील सेडम येथील माजी राज्यसभा खासदार बसवराज पाटील यांचा नेपाळहून आलेली रुद्राक्षाची माळ, शाल आणि पुष्पहार घालून मठाधिपती शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रधान आचार्य पंडित गोविंद शास्त्री जोशी, जडे सिद्धेश्वर महास्वामीजी, स्वागताध्यक्ष विशाल बन्सल उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना गुरुलिंग जंगम महास्वामीजी म्हणाले की बसवारूढ महास्वामीजी मठाकडून समाजाला धर्माच्या मार्गावर नेण्याचं कार्य सुरू आहे. माजी खासदार बसवराज पाटील म्हणाले की अतिरुद्रासारख्या यागामुळं वातावरण शुद्ध होतं. प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन महेश भंडारगोटे यांनी केलं. स्वागताध्यक्ष विशाल बन्सल यांनी आभार प्रदर्शन केलं.